पुण्यातील पर्वती आणि कसबा भागातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनीच्या वतीने तरुणींसाठी 2 दिवसीय शौर्य प्रशिक्षण वर्ग यशस्वीपणे पार पडलाय. हा प्रशिक्षण वर्ग 20 ते 21 डिसेंबर या कालावधीत वा. दी. वैद्य मुलींची प्रशाला या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या प्रशिक्षण वर्गाची सुरुवात उद्घाटन सत्राने करण्यात आली. पर्वती आणि कसबा या दोन्ही भागांमधून सुमारे 100 तरुणी दुर्गा मोठ्या उत्साहाने या शौर्य प्रशिक्षण वर्गात सहभागी झाल्या होत्या. 2 दिवस चाललेल्या या वर्गामध्ये दुर्गांना शाखा कशी लावायची, शाखेतील शिस्त, कार्यपद्धती याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. या प्रशिक्षणाचं वैशिष्ट्य म्हणजे तरुणींसाठी घेतलेलं शारीरिक प्रशिक्षण, नियुद्ध, छुरिका, दंड, समता अशा विविध शारीरिक विषयांचे प्रात्यक्षिक आणि सराव सत्र या वर्गात घेण्यात आले. सर्व दुर्गांनी या प्रशिक्षणाला उत्स्फूर्त आणि शिस्तबद्ध प्रतिसाद दिला. यासोबतच मनोगत सत्र, मनोरंजन सत्र तसंच चर्चा सत्राचंही आयोजन करण्यात आलं होतं. चर्चा सत्रामध्ये सोशल मीडियाचा गैरवापर या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बौद्धिक सत्रांमध्ये सध्याच्या तरुण मुलींची बदलती जीवनशैली, भारतीय संस्कृतीतील मूल्ये आणि सामाजिक जबाबदाऱ्या याविषयी माहिती देण्यात आली. हे सत्र पथनाट्याच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे सादर करण्यात आलं. यासोबतच लव जिहाद या विषयावरही दुर्गांना माहिती देण्यात आली. 21 डिसेंबर रोजी समारोप सत्र पार पडले. या सत्रामध्ये 2 दिवसीय देण्यात आलेल्या प्रशिक्षणाचं दुर्गांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर केलं. उपस्थित मान्यवरांनी दुर्गांच्या शिस्तबद्ध सहभागाचे, आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाचे मनापासून कौतुक केलं. हा शौर्य प्रशिक्षण वर्ग तरुणींमध्ये आत्मविश्वास, शारीरिक सक्षमतेसोबतच सामाजिक जाणीव निर्माण करणारा ठरला. भविष्यातही असे उपक्रम अधिकाधिक प्रमाणात राबविले जावेत अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली आहे.
जय श्रीराम, हर हर दुर्गे. मी दुर्गा वाहिनी कार्यकर्ता. मी या 1.5 दिवसीय प्रशिक्षण वर्गाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देऊ इच्छुक आहे. या 1.5 दिवसीय प्रशिक्षण वर्गात आपण मुलींचे मन आणि मनगट, मस्तिष्क हे भक्कम करण्याचं कार्य करतो. यात शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही गोष्टींचं आपण मुलींना मार्गदर्शन करतो. जर आपल्या भारत देशाला जर विश्वगुरु भारत बनवायचं असेल तर सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे युवा आणि युवती या दोघांचंही त्यात प्रबोधन झालं पाहिजे आणि त्यांचं विकसित झालं पाहिजे. त्याकरिता आपण दुर्गा वाहिनीतर्फे युवतींचं मन आणि मनगट हे दोन्ही भक्कम करतो की येणारी कोणतीही परिस्थिती असो ती निधडपणे लढू शकेल. यात दंड, छुरिका, नियुद्ध, यष्टी असे शस्त्रकला शिकवले जातात. नियुद्ध याकरिता की ज्यावेळेस शस्त्र नसेल तर ती तिच्या मुठ्ठीचा वापर करून म्हणजे मुष्टीचा वापर करून ती युद्ध लढू शकेल.
हे अशारित्या मुलींना प्रशिक्षण केलं जातं. तर सर्वांना हीच विनंती असेल की सर्व मुलींनी आणि महिलांनी विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनीमध्ये नक्की सहभाग घ्यावा. जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषद ही एक संघटना आहे ज्यामध्ये म्हणजे शाखेद्वारे किंवा वर्गाद्वारे मुलींची मनगट आणि मस्तिष्क धीट करण्याचं काम विश्व हिंदू परिषद करते. म्हणजे आपण बाहेर बघतो ते लव जिहादचं प्रकरण असू द्या किंवा धर्मांतरण, अशा सगळ्या गोष्टींमध्ये विश्व हिंदू परिषद ते रोखण्याचं काम करते. त्याच्यामध्ये आम्हाला मुलींना म्हणजे मुलींना ताकद देण्याचं एक प्रकारे जर पुढे भविष्यात काही झालं तर आपण त्याचा सामोरा कसा केला पाहिजे हे सांगण्याचं काम विश्व हिंदू परिषद करते.
नमस्कार, मी विश्व हिंदू परिषदेच्या वर्गासाठी इथं उपलब्ध आहे. आम्ही 1.5 दिवसाच्या वर्गात आम्ही वेगवेगळ्या मुलींना म्हणजे वेगवेगळे शस्त्रांच्या सामोरे गेलो. जसं की त्यांच्यात प्रकार पण आहे छुरिका, दंड, अजून नियुद्ध सिद्ध, समता, असे वेगवेगळे आम्ही शस्त्रांचं सामोरे गेलो. यात आम्हाला करायला पण आवड आली आणि लय पण आलं खूप. म्हणून आहे ना आम्ही पुढच्या वेळेस पण आम्ही या वर्गाला यावे अशी आमची इच्छा आहे.